चांदीचे जे दागिने असतात किंवा चांदीच्या वस्तू काही काळानंतर त्या काळ्या पडायला लागतात. तर आधी तर मस्त पांढऱ्या शुभ्र असतात, पण त्यावरती हवेची रिॲक्शन झाली की त्या काळ्या पडतात. तर आज आपण हे चांदीचे धातू किंवा वस्तू साफ कसं करायचं ते पाहणार आहोत. तर अगदी पाच मिनिटांमध्ये आपली ही जी चांदीची वस्तू आहे ती छान अशी चमकायला लागेल. तर इथे मी एक स्टीलचं पातेलं घेतलं आहे, यामध्ये आपल्याला फॉईल पेपर घालायचा आहे. याप्रमाणे फॉईल पेपर लावून घेतला की यामध्ये आपल्याला जो चांदीचा दागिना आहे तो घालायचा आहे आणि यावरती जो खायचा सोडा असतो तो एक ते दीड चमचा घालून घ्यायचा आहे आणि पाणी घालायचं आहे. आता पाणी घालून घेतलं की हे भांडं आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे आणि हे जे पाणी आहे ते एक ते दोन मिनटं उकळवून घ्यायचं आहे आपल्याला. तर थोडंसं पाणी कमी वाटतं आहे त्यामुळे अजून थोडं पाणी घालून घेतलं आहे मी. आता याला उकळवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही हळूहळू जो चांदीचा काळा कलर आहे तो निघायला सुरुवात झाली आहे. तर आता एक दोन मिनटं झाली की आपण हे गॅस बंद करून टाकणार आहे आणि जे पाणी आहे ते पूर्णपणे थंड होईपर्यंत हा जो चांदीचा दागिना आहे तो यामध्येच ठेवायचा आहे. तर आता मी गॅस बंद करून टाकला आहे. तर इथे तुम्ही पाणी बघू शकता, एकदम काळं असं झालं आहे. आपला जो दागिना आहे त्यावरचा काळेपणा पूर्णपणे पाण्यात गेलेला आहे. यातला फॉईल पेपर मी काढून टाकला आहे आणि हा जो दागिना आहे तो आता आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे. तर मी ते स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतला आहे दागिना. तुम्ही बघू शकता याचा बराचसा जो काळेपणा आहे तो निघून गेला आहे, पण अजून पण यामध्ये भरपूर असा काळेपणा आहे तो आपल्याला काढायचा आहे. तर त्याची प्रोसेस आपण बघूयात. तर त्यासाठी मी इथे एक टूथब्रश घेतला आहे खराब झालेला घरातला, त्याचबरोबर कोलगेट घेतलेला आहे. तर कोलगेट घ्यायचं म्हणजे पांढऱ्या कलरचं जे असतं ते, किंवा जी कोलगेटची पावडर येते ती वापरली तरी देखील चालेल. तर आता कोलगेट घ्यायचं आपल्याला ब्रशवरती आणि हा दागिना आपल्याला कोलगेटने छान असा घासून घ्यायचा आहे. तर एक दोन तीन मिनटं आपण याला छान असं घासून घेणार आहे. आधी कोलगेट सगळीकडे लावून घ्यायचं आहे, त्यानंतर एकदम छान असं याला घासून घ्यायचं आहे. तर चांदीच्या कोणत्याही वस्तू किंवा दागिने तुम्ही या दोन्ही पद्धतीने साफ करू शकता. आपण जी पहिली पद्धत वापरली त्यामध्ये थोडाच दागिना साफ होतो, त्यानंतर या प्रकारे केलं की तुमचा जो दागिना आहे तो अगदी नवीन आणल्याप्रमाणे होतो. तर काही काही लोकं फक्त कोलगेटनेच घासतात, पण त्यामध्ये बराचसा वेळ जातो. त्यामुळे आधी जी पद्धत वापरली आपण त्यामध्ये आपला जो दागिन्याचा काळेपणा आहे तो अर्धा निघाला की खूपच सोप्या पद्धतीने आपण हा दागिना साफ करू शकतो.
तर आता मी खाली ठेवून हा दागिना साफ करून घेत आहे. घासून झालं की याला आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी पाण्यामध्ये दागिना घातला आहे, बघू शकता पाणी एकदम घाण असं झालं आहे. आता दागिना दाखवते तुम्हाला. इथे मी दागिना पाण्यातून काढून स्वच्छ असा पुसून घेतला आहे. तर बघू शकता तुम्ही दागिना एकदम पांढरा शुभ्र असा निघाला आहे. हा आधीचा फोटो आहे, म्हणजे आपला जो दागिना आहे एवढा काळा होता आणि आता असा पांढरा शुभ्र झालेला आहे. अगदी बाहेरून नवीन आणतो तसा झाला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदम पटकन असा तुमचा चांदीचा दागिना किंवा भांडे साफ करू शकता. आणि दागिना साफ करण्यासाठी फक्त पाच मिनटं लागणार आहेत, त्यामध्येच तुमचा दागिना चमकायला लागेल. तर नक्की ही पद्धत वापरून पहा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. Thank you.